नमस्कार मित्रांनो, भावांनो, बहिणींनो. आली बरं का एकदाची इथं आजोबापाशी. काय करायचं, येऊस तर अंधार पडला, झोपली होती सगळी. आणि ती ह्यांनी हारणं वाजवलं, ती सगळी एका जागेला इथं एकाटा झाली, ती सगळी गोळा झाली ती बघा. ती मामा बी येऊन बसलं इथं, पोर एक झोपलं बघा, मामाचं पोरग गेलं झोपे. एक तेवढं हाय जाग, सगळी झोपीतनं उठून आले ती बारकी बारकी पोरं सुद्धा. का झोपलीच नव्हती कोणा टाव, झोपली होती का नव्हती?
नव्हती झोपली. झोपायला कुठलं तवा जागाच होती सगळे.
जागाच आहे आम्ही अजून.
एवढ्या लवकर झोपतो ते, पण आपलं पडलो होतो असंच.
ताई आमची बसून बसून पेंगायला लागली, तिला झोपायचा टाइम झाला होता.
तुम्ही आलायच उशिरा तर काय.
नाही, मी अकरा वाजता मोबाईल बघते, एवढं काय नाही, पण ती चांबड्या देत देत बघ.
लय उशीर केला तुम्ही.
मोबाईल बघते ती ना, असं बसत नाही मोबाईल.
अशी बसत नाही,
ह्याच्यात मग गाडीत झोपली नसेल.
गाडीत नाही झोप.
झोपली की
डुलक खास तर उठायची ना.
झोपा दादा, तुम्ही झोपा, झोपा म्हणा दादाला. माझा आजोबा येतं ग.
तिचं पंजोबा ग.
आन अनुचा आजोबा गेले सकाळी होत.
अगं झोप लागली, झोप लागली तुला?
अनुचा आजोबा काय, अनुच्या आजोबाला स्वतंत्र आहे, कुठीकडे बी जावा कोणीकडे फिरा. आहे ना ग?
अनुचा आजोबा आजच गेले ते आमच्या इथनं.
होय.
अनुचा आजोबा होता काल.
हा, दोघं बी आलती, आजी आजोबा.
आजी काय आधी चालती वाटत.
हा,
आजी आज नाही, दोघं संग चालते की.
पुन्हा अण्णा माघारी गेला, अजून आलं माघारी.
अण्णा गेलत का माघारी?
दवाखान्यात होते ते दादा संग.
परत माघारी आलं मासा खायला.
होय.
तेव्हा म्हणत तुझा बाप मग का वैसा भेटून.
काय मग आजी बरं आहे का?
बरं आहे की.
बराय बराय. असं का बसलाय पूजा?
का बर बसलाय? पूजाला बसवलंय काय आम्हाला? भाऊजी नुसतं कॅमेरा फिरवता या. बोला की.
इकडं मामा, इकडं मामा बसले ते आमचं.
मामा कसं बसले?
हा, मामा बसल्याच आहे.
मामाला जावा पडाय मामा.
मामा बसले मामाच्या पुरी जावा.
एक झोपलेली उठली काय?
अगं ही बारकी पोरगी तर लय आगाव, लय बोलते बघा. आता हसला बे.
ते बारकी मामीच्या दीदीला घेऊन जावे, आपल्याकडे आलो तेव्हा तिला फोनला दम दिला नाही.
मग काय तर आमची पोरगी घेऊन जा आहो तुमच्या इकडं, छकुली
जा जा आता.
हा, मला ठेवून गेला आणि मला ठेवून गेला आणि आता तिला घेऊन जातो, तुम्हाला इथं राहा तुम्ही आता.
वहिनीच्या इकडं जायचं म्हणतो ती. हा, आम्ही इथं राहतो, तिला घेऊन जा.
आता तिला न्यायसाठी गाडी आणली आता.
हा, तसं कर.
होय का दीदी?
आणू सगळं खेळाय तुमच्या.
येते का आमच्या सोबत आता?
होय आणू, ते सगळं खेळाय नेते आमच्या दीदीला.
आ खेळायला खेळायला एखादी वस्तू तिला काही मारायला.
ही मारती का पोरगी?
मग काय
होय, आमच्या दीदीला मारती का तू आणू? हा?
दीदी काय तुम्हाला माराय बसली.
परी संघाला दोघींनी व्हिडिओ भारी बनवलाय की त्या टेंभुर्णीतल्या परी संघ
हा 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 आलती की ती परी बी, ती परी बी मुलकाची बोलती आत्या आत्या करून
भांडणाच लावून.
लय बोलते आव.
लय बोलते.
ती का फेस आणती या.
लय पेत इकडे गेले की आत्या मला ती दी आत्या इकडे हे असं झालं, तुझ्या पोरानं मारलं, लय आगाऊ लय बोलत होते.
लय
हा ना? आलं.
तुमचा व्हिडिओ कसला भारी झालाय बघ.
होय होय.
आम्ही गेलो तिकडं साडी आणाय वहिनीला, तर ह्यांनी केला हिरी व परीना दोघीना.
होय.
आत्या लय मोठी झाली का तुझ्या खाय वजाना खाट पडेल म्हणून.
ती कसं सुस्त ती काय माहिती.
असू द्या आता, धीर म्हणतोय काय नाही, दुसऱ्या पोरीनं म्हणलं मग काय झालं?
अगं झाली क्विंटल भराची तर
हा म्हणून तर म्हणते या.
आता कसा आवाज फुटला ताई?
क्विंटल भराची झाली आहे.
आता कसा आवाज फुटला?
कसा फुटला म्हणजे पाहुण्या ते कसं सांगतो या ग कष्ट करावं का ते
हा पाहुण्याला का पाहुणं काय करते नाही, पहिल्यापासून पाहुण्यानं मला असं सांभाळले, बरं तुम्ही एकट्याला सांभाळलं.
कसा हा अग लगीन
होय होय.
हा
झालं लगीन झालं पायात पाय खोडतो तुझं.
होय होय, बरं तुम्ही मला शिकवलं चालायला.
चार वेळा चार वेळा उचलली मी.
होय उचलली तुम्हाला एवढी बाई उचलायची बी, बोलताय तोंडाला येईल ती.
राव राव दे शेजा पाजारी जागी होती मागची.
उद्या की त्यांना बी कळू द्या.
दोघं पण किंटलला काय कमी नाही तुम्ही एकामेका.
हा आणि मीच आहे पाच किलोची तेवढी.
पण पूजा ताई अगोदरपासूनच आहे तशी.
हा करेक्ट आहे, बरोबर.
अ,
का मी आताच का जाड झाली असं आहे का?
तुम्हाला काय म्हणायचंय मामी? होय मामी, माझा नवरा आता सुटलाय म्हणायचंय काय तुझ्या
नाही नाही.
हा मग काय
ताईच्या हातचं खाऊन? आ
नाही नाही, कमी होत की, एवढं नव्हतं. पाहुणं कुठे एवढं होतं तेव्हा लग्नात कुठं?
असंच होतं मामी, बघते अशी असायचं.
हा नाही, एवढं नव्हतं.
आणि आपू बाई याच्यापेक्षा कमी होती, आता केवढी झाली, किंटल झाली आता.
नाही नाही.
असं धीराच्या जीवावर झाले मी. असं हा मग
मग दीर काय भाऊजी जीवा झालाय काय?
काय मग
मग काय दररोज हॉटेलातले खाता, मग काय करताय?
का तुझ्या पैशाच खातोय का मी?
हा माझ्याच बोकडे इकले पैशाच खाता
अगं आता एक बोकड इकली असं तुझ्यासारखी बोकडा अशी ढीगभर आणीन.
हा माझ्यासारखी बोकडं.
आ,
हा का तोंडाला येईल ते बोलताय, माझ्या वाघरातली म्हणा.
मग ती की मग मी
त्यातली संपली आता, दोन चारच राहिले ते या.
मी मेंदू हाय. मी म्हणलं हाय का नाही मेंदू पण हाय.
नाही तुमच्याकडे काय एवढा पागल झालाय माझा मेंदू.
मी म्हणलं गंजून भिजून गेला कोणाचा आजी.
हा गप बसा, पै पाहुण्यात
अ,
याड लावते तेव्हा पूजा ताई तुम्हाला याड लावते.
मला बुडू द्या. यायला पण यायला लावत नाही मी, लई हुशार आहे तशी.
नाही नाही, मामीला लय केव येते पूजा
हा
मग माझीच मामीला माया
ताईची.
हा माम
येणार, जाऊ बी जाईल नवऱ्यापाशी, पण आपण नाही बाबा तसं, आपण मामीचीच माया करणार.
मामी मामीला एकदा मामीला एकदा डच्चू दिलं ना तिनं मग कळेल मा काय पूजा आहे ती.
मामीला माहिती आहे की मामी आधी बी तुमच्या पाशी राहायची का नाही?
नाही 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 मग काय,
राहायची मग दुसरी पाशी राहायची पण यायची जायची.
लग्नाच्या आधी पण येत होती पूजा ताई
यायची जायची की यायची जायची
यायची
आमच्याकडे,
आमच्यापाशी नाही.
ओ मामी, मी नव्हती का इकडं?
माहितीये का?
पहिल्यापासूनच पूजा ताईचा स्वभाव लय भारी.
मी सुट्टीला महिना महिना इथं होती म्हणून ती बरं मामीला नव्हती.
हा
होता की होता की.
तुम्ही बी होता.
नाही बाया, तू जवळची, मी जरा लांबची झाली बस का.
लय काय नसेल, एखादी वाटी तर धुतली असेल की मामी.
नाही, दोघे बी जवळच आहे आमच्या.
दोघी बी जवळच आहे.
ते मामान टकोरीला हात लावला, हे काय बॉम्ब झाली माया घरी आली म्हणशील तू बिना कामात झोप मोड करायला.
त्या दिवशी मामा लय भारी बोललं, मी हिथं आलो हिथं आलो, तिथनं कुठं आलं हे माघारी तिकडं.
ती गंडवा गंडवी पिक्चर काढायला आता.
बनवा बनवी आता गंडवा गंडवी.
बनवा बनवी.
बनवा बनवूया आपण, आपण गंडवा गडवी काढूया. मामाला घेऊया त्यात मुख्य कलाकार म्हणून मामाला घेऊया त्यात.
हा, आम्ही तर फलटणला आलो या आणि यायला लागले पूनम. बा- आम्ही म्हणतो भाऊजी मटण आणा जावा, बोकड्याचं आणा, चिकन आणा.
पिलवा कशी
आधी येते ते का बघू दे भाऊजी.
नाही नाही, ह्याच्या आधी दोन तीन मामा तसं गंडवा गंडवी केली ग.
मग नंतर मामा टे टेलरच काढायचा होता गडवा गडवीचा.
पिक्चर
ती ना
कपडे शिवणार, कपडे शिवायचे ते का?
पिक्चर पिक्चर अभि बाकी आहे ग. आजी कस काय लिओ गंडा होता एवढा?
हा हा, बघा की कसं करायचं आता काय माहिती.
आजी बोलते पण लाखातला एक शब्द बोलते.
आ? ही लिओ गंडा होते का?
हा
ही लिओ गंडा होते का?
नाही नाही तर नाही
नाही.
नाही का?
म्हणलं, करीला या तर नाही म्हणलं मामा, ते आलंच नाही तर मग.
नाही नाही, असू द्या.
हं. आता ह्या मामीचं मामा काय दिसतच नाही तर
ती सो गए सो गए सो गए.
त्या मामीचं मामा हिसाब करत बसले. नाही नाही झोपलं नाही ते, हिसाब करते ते,
लाजत्यात जरा.
हिसाब करते त्या बाया लावल्या त्या का का तसं
मामी मामी दम देऊन आले असेल. आजी बा आग आग मामी दम देऊन आले असेल.
हिसाब करते ते म्हणलं काय बाया लावत्या.
अजिबात यायचं नाही, मी चालले तिकडे जावं ज्यात दम दिला असेल.
नाही बाया दम देते का काय करते तेव्हा अजून? हा दम देते बे तेव्हा.
आ?
मामा दमात राहायचे ते बे.
असं आहे काय?
हम्म.
मामा दम देते मामीला.
असं आहे काय?
हा
मामा नाही माहिती तुम्ही आलाय म्हणून.
असं आहे काय?
तुम्ही
हा.
तो
सांगितलंच नाही तर.
आणि मी मा मी हा येते की मामा
हाक मार की मामा मी आले बघ येते ते.
होय, जा की पप्पाला बोलवून आण तिथे.
जागच येते हे कर मोबाईल वर.
अगं जागी पप्पाला आमचा बोलवून बाच.
gavthi punam आई आहे म्हण, म्हणजे येते ते.
आई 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 हा, या.
आई ये आली आहे ग ह्याचा अर्थ मला याडीत लावू नको ग.
आम्हाला नाही हिंदी येत, मराठीत बोल.
मला हिंदी बोला येतं, इंग्लिश जरा जरा येतं, कच्च इंग्लिश आहे माझं.
हम्म
पूजा ताई बी लय मजा करते तुमच्या.
मग पूजा ताई मामीला सगळं नाव आमची देवाने कशी एकच ठेवली ते काय की पूनम पूजा.
तुझ्या
फसलो आम्ही बाबा करून तुम्हा दोघीसनी.
मग काय
आ, बरं जावं आता सोडायला आम्हाला, बरं झालं. ती पूर्ण माहेर भेटाय जाईल चालत नाही,
पा
नाही, मी इथंच राहते,
मामा येते सोडायला.
पा हे का
मामाच्यात राहते.
आता
पाय आपटच बस चाल तुम्ही पुन्हा.
काय आपटत नाही बाहेरनं,
मामी ओ
एकट्याला जाऊ दे आता गाडी घेऊन.
एकटाच झाला आता.
ओ मामी, ही राहतील का ह्यांना इथं सोडल्यावर राहतील का?
हा काय राहते ते लगेच पळते ते ना.
आ एक
अहो,
नाही बाय, लेकरं आहे ती आमची, लेकरं आहे ती आमची बाई.
अहो एक तर आग एक मामी तुझ्या बाजून केली तर एक मामी माझ्या बाजून आहे, कळलं का? नखरा करू नको तशी लय. तुला काय वाटलं
ती मामी नाही माझी वहिनी हाया.
म्हणून तर माझ्या पार्टीत आहे या.
वहिनी मेहुणी तशीच असते वा, मेहुणी इकडं तिकडं इकडं तिकडं करते.
बहीण असली म्हणजे असं थांबली असती एका जागेवर.
हा बहीण थांबले जाऊ सकट थांबत नाही, बहीण कवा थांबायची?
मागं बसती नाही.
असं आहे व्हय.
हम्म.
दादा बरा आहे का मग दादा? औ खायाचं कणकून ढिलं पडाय नाही, काला कुस करून खायाचं.
बरं आहे, बरं आहे. नाही नाही.
मग काय तुझ्या दवाखान्यात नाही सोडते ती, काय जात बी नाही तसलं वाटते ती. घरी का आपल्या हाताने जाईल तेवढं माणूस खात या.
दादा ते डॉक्टरनं नळ्या घातलेल्या हिसकावून फेकून देऊन दादा घरी. असंच दादा पाहिजे, कचकून खायचं काय होत नाही अजून. औ
आपल्या भाजी भाकरी सर येते का दवाखान्यात तसला वासन बीस गोळ्या औषधाचा.
हा.
तर चला मित्रांनो, आलोय आता इथं रातची रात झोपतो निघतो सकाळ. आता मग काय परपंच लागलाय की माग काय मरूस तर ती परपंच काय मागचा हटत नाही.